नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागील 2 आठवड्यांपासून कापसाच्या भावात सुधारणेचे वारे वाहत आहेत. वायदे आणि प्रत्यक्ष खरेदीत कापसाच्या भावात सुधारणा झाली. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायद्यांमध्ये चढ उतार सुरू आहेत, मात्र कापसाच्या प्रत्यक्ष खरेदी दरातील सुधारणा कायम होती. देशातील बाजारात कापसाचे भाव मागील 2 आठवड्यांमध्ये 500 ते 1000 रुपयांनी वाढलेले आहेत. देशातील कापूस बाजारातील परिस्थिती आणखी सुधारणेच्या बाजूने आहे. तरीही काही कारणांमुळे कापूस बाजारात चढउतार सुद्धा दिसू शकतो, असाही अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. मग पुढच्या काळात कापूस बाजारात काय परिस्थिती राहू शकते? कापूस बाजारावर सकारात्मक किंवा नकारात्मक परिणाम करणारे घटक कोणते? 3 मार्च 2024 रोजी शेतकरी मित्रांनो, कापसाचे अकोला देऊळगाव राजा या APMC मध्ये प्रति क्विंटल 8,000 रुपये जास्तीत जास्त दर कापसाला मिळाले आहेत. शेतकरी मित्रांनो, चालू हंगामात सुरुवातीच्या 4.5 महिन्यामध्ये कापसाचे भाव कमी होते. त्याचबरोबर बाजारातील आवक मागील वर्षाच्या तुलनेत जास्त होती. भाव कमी झाल्यानंतर आवक वाढतच होती. त्यामुळं उद्योगांना असा विश्वास होता की यंदा कापसाचे भाव वाढणार नाहीत. त्यामुळं त्यांनी आपल्याला लागणाऱ्या कापसाची खरेदी करून साठा केला नाही. परिणामी उद्योगांना भविष्यात आपली गरज पूर्ण करण्यासाठी कापसाची खरेदी करावी लागेल. याचा आधार भविष्यात कापूस भावाला मिळू शकतो आणि बाजारभाव हा 10,000 रुपये क्विंटलपेक्षाही जास्त जाऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया कापूस बाजारामध्ये तेजीचं काय कारण आहे आणि किती रुपयांपर्यंत हे बाजारभाव जाऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, हंगामातील सरासरी भाव जर पाहिले तर या गेल्या 6 महिन्याचे भाव आपण पाहूया. शेतकरी मित्रांनो, 1 ऑक्टोबर रोजी कापसाचे प्रति क्विंटल भाव होते 7,000 रुपये. त्याचबरोबर 15 ऑक्टोबर रोजी सुद्धा 7,000 रुपये होते. 1 नोव्हेंबर रोजी 7,100 रुपये होते. 15 नोव्हेंबर रोजी 7,200 रुपये, 1 डिसेंबर रोजी 6,500 रुपये, 15 डिसेंबर रोजी 6,800 रुपये, 1 जानेवारी रोजी 6,700 रुपये, 15 जानेवारी रोजी 6,700 रुपये, 1 फेब्रुवारी रोजी 6,700 रुपये, 15 फेब्रुवारी रोजी 6,800 रुपये, 27 फेब्रुवारी रोजी 7,100, 1 मार्च रोजी 7,300 आणि 3 मार्च रोजी 8,000 रुपये रेट हा आपल्या कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, मागल्या 5 ते 6 महिन्याचा आपण दर पाहिला तर या ठिकाणी आपल्याला सध्या मार्केट रेट हे कापूस पिकाचे वाढताना दिसत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे मार्केट रेट सध्या वाढण्याची शक्यता दाट आहे.
शेतकरी मित्रांनो, जर आपल्या सरकारने बाहेरच्या देशातील कापूस जर आयात केला तर आपल्या कापसाचे भाव पडू शकतात का, तर त्याविषयी सुद्धा आपण सविस्तर माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, सध्या देशात कापसाचा भाव हा 8,000 रुपयापर्यंत चाललेला आहे. आयात कापूस आयात शुल्काविना किमान 9,400 रुपयांना पडेल. देशातील भावापेक्षा आयात कापूस 1,500 ते 1,800 रुपयांनी महाग पडेल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, लांब धाग्याच्या कापूस आयातीवर 11% शुल्कसुद्धा लागतं. 11% शुल्क गृहीत धरलं तर 10,300 रुपयांनी आयात होते. त्यामुळं कापूस आयात सध्या परवडणारी नाही. कापूस आयात व्हायची असेल तर देशातील कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारातील भाव पातळीवर पोहोचायला हवे. यंदाही निर्यात जास्त आणि आयात कमी ही स्थिती राहण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, यंदाच्या हंगामामध्ये 5 महिन्यामध्ये शेतकऱ्यांसाठी सकारात्मक परिस्थिती खूपच कमी वेळा राहिली होती. सरकारनं यंदा लांब धाग्याच्या कापसासाठी 7,020 रुपये हमीभाव जाहीर केला होता. देशात जास्तीत जास्त उत्पादन लांब धाग्याच्या कापसाचं होतं. यंदाचा हंगाम सुरू झाला तेव्हा कापूस बाजार हमीभावाच्या दरम्यान होता. ऑक्टोबर महिन्यात कापसाचा भाव सरासरी 7,000 रुपये राहिलेला होता. नोव्हेंबर महिन्यातील भाव पातळी 100 ते 200 रुपयांनी जास्त होती. त्यानंतर मात्र कापसाचे भाव कमी झाले होते. कापसाच्या भावावर दबाव वाढला होता. हंगामाच्या सुरुवातीच्या 2 महिन्यांमध्ये कापसाचे भाव टिकून राहण्याला 2 कारणं होती. यंदाच्या पावसाळी हंगामात सुरुवातीपासूनच पाऊस कमी होता. लागवडीपासून ते पीक काढणीला येईपर्यंत पुरेसा पाऊस झाला नाही. परिणामी यंदा उत्पादन कमी राहील असा अंदाज होता. त्यातच लागवड ही घटली होती. 22-23च्या हंगामात देशात 128 लाख हेक्टरवर कापसाची लागवड झाली होती. पण यंदा लागवड क्षेत्रात 4 लाख हेक्टरनं घट होऊन 124 लाख हेक्टरपर्यंत क्षेत्र स्थिरावलं होतं. शेतकरी मित्रांनो, कापसाची लागवड कमी, पाऊस कमी, प्रत्यक्ष दिसत असलेली उत्पादकता कमी आणि त्यातच कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाने म्हणजे CCIनं दिलेल्या गेल्या वर्षीपेक्षा कमी उत्पादनाचा अंदाज दिला होता. परंतु शेतकरी मित्रांनो, कापसाची जसजशी वेचणी होत गेली तसतशी बाजारातील आवक वाढत गेली. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून बाजारातील आवक वाढायला सुरुवात झाली. डिसेंबर महिन्यात आवक चांगली वाढली. डिसेंबरपासून आवक उच्चांकी पातळीवर पोहोचली. विशेष म्हणजे आवकेचा दबाव दरावर येऊन भाव पडले. परंतु शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये आवक कायम होती. शेतकरी मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारीच्या मध्यापर्यंत ही स्थिती होती. फेब्रुवारीच्या मध्यापर्यंत रुईला उठाव वाढत होता, पण सरकीला उठाव नव्हता. त्याचबरोबर सरकीचे भाव 2200 ते 2500 रुपयांच्या दरम्यान होते. पण मागील 2 आठवड्यांपासून सरकीला देखील मागणी वाढलेली आहे. परिणामी कापसाला आणखी आधार मिळाला आहे. कापसाच्या भावात सुधारणा होण्यास रुईच्या मागणीत वाढीसह सरकीला उठाव मिळाल्यानं मदत झाली आहे. सध्याचे सरकीचे भाव 2700 ते 3000 रुपयाच्या दरम्यान पोहोचले. म्हणजेच सरकीचे भाव क्विंटल मागे 500 रुपयांनी वाढलेले आहेत. तर सरकी पेंटचे भावही क्विंटल मागे 300 रुपयांनी वाढून 2600 ते 2700 रुपयांवर पोहोचलेले आहेत.
शेतकरी मित्रांनो, देशातील भाव पातळी जर पाहिली तर सरासरी 7,300 ते 7,500 रुपये प्रति क्विंटल चाललेला आहे. त्याचबरोबर काही बाजारांमध्ये 8,000चा भावसुद्धा मिळालेला आहे. जिनिंगचा भाव 7,600 रुपये ते 8,000च्या दरम्यान आहे. सरकी भाव 2,700 ते 3,000 रुपये आहे. सरकी पेंड 2,600 ते 2,700 रुपये हा बाजारभाव चाललेला आहे. शेतकरी मित्रांनो, वायद्यांमधील इतर देशांच्या कापसाचे भाव जर पाहिले तर अमेरिकेमध्ये प्रति क्विंटल 17,500 रुपये रेट चाललेला आहे. त्याचबरोबर चीनमध्ये 18,880 रुपये असा दर चाललेला आहे. तर MCX या ठिकाणी 17,400 रुपये प्रति क्विंटल असा वायद्यांचा भाव चाललेला आहे. शेतकरी मित्रांनो, 8,000वरून 10,000 रुपये सुद्धा भाव आपल्या कापसाचा पार होऊ शकतो, कारण निर्यातीसाठी कापसाची मागणी वाढलेली आहे. निर्यातीला जबरदस्त मागणी. भारताचा कापूस आंतरराष्ट्रीय बाजारात सर्वात स्वस्त असल्यानं आणि अमेरिकेतील कापसाची स्टॉक कमी झाल्यानं भारतातून निर्यातीला अचानक मागणी आलेली आहे. फेब्रुवारी महिन्यात निर्यातीसाठी दोनच आठवड्यात 4 लाख गाठी कापूस निर्यातीचे करार पार पडले होते. 2 वर्षानंतर एखाद्या महिन्यात एवढे करार झाले. तर मार्च महिन्यात निर्यातीसाठीचे 3 लाख गाठींचे करार फेब्रुवारीतच झाल्याचे निर्यातदारांनी सांगितलेलं आहे. आतापर्यंत देशातून 14 लाख गाठी कापूस निर्यात होईल असा अंदाज होता, पण आता भारत 20 लाख गाठी कापूस निर्यात करेल असे कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष यांनी सांगितलेलं आहे. तर काहींच्या मते निर्यात 25 लाख गाठींवर सुद्धा पोहोचू शकते. शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात भारतातून 4 लाख गाठी निर्यातीचा करार झालेला होता. हा कापूस चीन, बांगलादेश आणि व्हिएतनाममध्ये जाणार आहे. त्यातही चीन सर्वात मोठा खरेदीदार ठरला आहे. चीननं फेब्रुवारीत 3 लाख गाठी कापूस खरेदीचा करार केला होता. कापसाचा स्वस्त दर हे महत्त्वाचं कारण आहे. भारताकडून कापूस आयात करण्याचा खर्च अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया आणि ब्राझीलपेक्षा कमी लागतो, त्यामुळं चीन या देशाची मागणी वाढलेली आहे. पुढील काळातही चीन आणि बांगलादेश भारताकडून जास्त कापूस खरेदी करण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कापसाचे भारतातील बाजारभाव वाढण्यामागं चीन हा गेम चेंजर ठरू शकतो. शेतकरी मित्रांनो, भविष्यात कापसाचा बाजारभाव कसा राहू शकतो? तर शेतकरी मित्रांनो, कापूस बाजारात सध्या तेजीचं वारं आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव वाढल्यानं भारताच्या कापसाला मागणी वाढली. यामुळं देशातील कापूस भावही गेल्या 2 आठवड्यात 10% वाढलेले आहेत. मार्च महिन्यात कापसाचा सरासरी भाव 8,000च्या दरम्यान पोहोचू शकतो, तर मे महिन्यापर्यंत पुन्हा 5% वाढ अपेक्षित आहे, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, देशातील बाजारात कापसाच्या भावात चांगली वाढ झालेली आहे. कापसाचे भाव मार्च महिन्यात 7,500 ते 8,000च्या दरम्यान राहू शकतात, तर मे महिन्यापर्यंत भावात आणखी 300 ते 500 रुपयांची वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजेच हा कापूस भाव 8,500 रुपयांपर्यंत मे महिन्यापर्यंत जाऊ शकतो.
शेतकरी मित्रांनो, कापसाची विक्री करताना काय काळजी घ्यायची आहे? तर शेतकरी मित्रांनो, कापसाचे भाव वाढत असताना बाजारात चढ उतार सुद्धा दिसून येत असतो. त्याचबरोबर तेजीला आधार देणाऱ्या घडामोडी घडत असतात. तसंच भाव स्थिर होण्यास किंवा कमी होण्यासही काही कारणं पुढे येत असतात. याचा परिणाम काही काळ बाजारावर जाणवत असतो. त्याचबरोबर काही अचानक घडणाऱ्या घडामोडीही बाजारावर परिणाम करत असतात. त्यामुळं शेतकऱ्यांनी कापसाची विक्री करताना आपल्याकडे किती माल आहे त्यानुसार 2, 3 किंवा 4 टप्प्यात कापसाची विक्री करायची आहे. आपण किती काळ थांबू शकतो त्यानुसार मार्च, एप्रिल आणि मे महिन्यात वेगवेगळ्या टप्प्यात विक्री करण्याचं नियोजन केल्यास आपल्याला फायदा ठरू शकतो. एक महिन्यात विक्री करायची असेल तरीही आपण वेगवेगळ्या टप्प्यात विक्री केल्यानंतर तेजी आणि मंदीचा फायदा आपल्याला घेता येऊ शकतो. त्यामुळं शेतकऱ्यांनी या सगळ्या परिस्थितीकडे लक्ष ठेवून कापसाची विक्री करायची आहे. शेतकरी मित्रांनो, कापसाची भाववाढ, या भाववाढीसाठी कोणती कारणं असतील? तर शेतकरी मित्रांनो, देशातील बाजारात 75% कापूस येऊन गेलेला आहे. केवळ 25% कापूस शिल्लक आहे. अमेरिकेचा यंदाच्या हंगामात उत्पादित झालेला 80% कापूस विकला गेला, त्यामुळे स्टॉक कमी झालेला आहे. चीन, बांगलादेश, व्हिएतनामची खरेदी सुरूच आहे. देशातील कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारातील भावापेक्षा 12% कमी आहेत. शेतकऱ्यांची विक्री कमी झाल्यानं भाववाढीला सपोर्ट मिळत आहे. देशातून कापूस, सूत आणि कापड निर्यात वाढलेली आहे. सूत गिरण्या आणि कापड उद्योगांकडे कापसाचा स्टॉक कमी आहे. मागणी पूर्ण करण्यासाठी कोणत्याही भावात खरेदी करावीच लागणार आहे. देशात मागणीपेक्षा पुरवठा कमी आहे. त्यामुळं भविष्यात आपल्याला बाजारभाव 10,000 रुपये प्रति क्विंटल सुद्धा पोहोचलेले दिसून येऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, शेतीच्या कोणत्याही समस्येसाठी आपण किसान कॉल सेंटर 1800 180 1551 सकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत दररोज या टोल फ्री नंबरवर कॉल करून आपण शेतीविषयक सर्व माहिती घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. धन्यवाद.